आई कुठे गेली हो रोशनी? हा, आई नाही दिसू राहिली. आई कुठे गेली?
असं म्हणजे आई विचारायला आले आहेत ना तुम्ही किचनमध्ये? हा, आईच विचारायला आले का तुम्ही? मला वाटलं का मलाच पाहायला आले. आई तुम्हाला दिसली नाही का? तुमच्या डोळ्यासमोरूनच तर गेली. हा, आई दिसली नाही तुम्हाला? बबिता मावशी नाही तिकडं बाजारात जातो म्हणे सिटीमध्ये, तर आता मगानीच तर गेली. हा, आई गेल्या ना मावशी गेल्या, बबिता मावशी तुम्हाला दिसलं नाही का?
नाही दिसलं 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 दिसलं. अं, मी म्हणत होतो की बा अं, तू नाही का एक नंबर दिसून राहिली रोशनी, एक नंबर दिसून राहिली तू.
बाप्पा बाप्पा, एवढ्या वेळेस आपण अं, आता लग्न झालं आपलं वालं तेव्हापासूनचं, लग्नाच्या आधीपासून तर आत्तापर्यंत तुम्ही पहिल्या वेळेस माझी तारीफ केली. हा, आणि ते बी अशी, हा थंडी थंडी साडी घातली मस्त मी ना एवढी चांगली, तरी पण तुमची तारीफ अशी. हा, हे कोणतं आहे तुमचं? तारीफ बी तर थोडीशी चांगली करा दुसऱ्याची. हा, म्हणजे बायकोची म्हणत आहे मी, दुसऱ्याची नका करू, बायकोचीच करून राहिले. आता बायको आहे ना मी, मग तारीफ तर चांगली करा.
क्या डैशिंग लग रही है काटा रोशनी, तू आज बहुत अच्छी लग रही है, काटा लग रही है काटा.
तुम्हाला वा हो, हा सूरज, तुम्हाला तर अं, खरंच तारीफही नाही करता येत बा. कोणाची स्तुती कशी करायची, बायकोची स्तुती नाही करता येत तुम्हाला. काय माणूस होय रे बाबा हावाला. हा.
आता असं नको म्हणू बा, मग कशी तारीफ करायला लागते? हा, मस्त दिसून राहिली, एक नंबर माल, एक नंबर माल दिसून राहिली माय बायको रोशनी, एक नंबर माल दिसून राहिली. अशी तारीफ करत असते काय मग?
जा बरं तुम्ही इथून जा. तुम्हाला ना बायकोची स्तुती करताच येत नाही, मग तुम्हाला आवडतच नसन. मी जाऊ दे, जे ज्या लोकांना आवडते ना बायको ते बरोबर स्तुती करते. तुम्हाला ना बिलकुल अं, आवड नाही आहे माझ्या. जा जा तिकडं वा.
ये बरं इकडं ये ये ये, तू स्तुती करतो, तू इकडं तारीफ मस्त करते, एक नंबर. ये इकडून ये, माझ्यासमोर ये.
जा बरं तिकडं, जा बरं. मी आईला आवाज देत नाही तर आईला आवाज दे, जा बरं तिकडं. हे काय तुमचं वाला चालू आहे तर? हो नाही तर काय, तारीफ तर करता येत नाही बायकोची आणि चालले तिथं तारीफ. ये बरं ये बरं, तारीफ करतो म्हणते.
अ, पागल तोंडे, आई ना मावशी ब- बाजारात गेली म्हणतात तू. हा, बाजारात चालली म्हणलं आणि आईला आवाज देतो म्हणता, मला जाऊन किती राहिली? हा, जिपुटी सोडीन तू आली धरून.
दाखवा बरं ओढून. हा, दाखवा बरं, मग सांगतो कसं आहे तर. हा, बेलनच राय आहे माझ्याजवळ आता. हा, झाली मी गृहिणी. बेलनाचं एक पाठीवर येईल ना बेलना ठेवून तुमच्यावाल्या.
बेल मारता का रोशनी तुम्हाला? बेल न मारता? हा, ये बरं, त्या हातच फिरला होता असा उलटा टिलटा गोल गोल फिरून.
नाही मारत, नाही मारत मी. आणि सध्या मारण्याच्या स्थितीमध्ये नाही आहे. तुम्हालाही माहिती आहे, चौथा महिना चालू आहे मला आता. दहा वेळा सांगायला लावता नुसते. आणि मी काय म्हणलं, अं, एक गाणं म्हणा ना मग माझ्यासाठी, एक गाणं म्हणा मस्त. का बरं, आता मी हे ब्लॅक कलरची साडी, कथिया ब्लॅक, किती मस्त साडी दिसून राहिली. मी तर आरशात पाहिलं पाहिलं बाई, लय मस्त दिसून राहिली मी. तर तुम्ही म्हण ना माय, तुम्हाला नाही दिसू राहिली का मी चांगली?
तुम्ही बोलली आहे बा, हा स्वतःची स्वतः स्व- तारीफ स्वतःच करतो. <laughs> पहिली पोरगी पाहिजे मी, तुम्ही तुले स्वतःची तारीफ स्वतःच करतो. हा दुसऱ्याने केली पाहिजे ना, स्वतःतले सवान वाचा का फक्त.
मग काय करू, नवरा तर तारीफ करत नाही माझ्यावेळी, नवरा वानवतही नाही, मग स्वतः तारीफ स्वतःच करावं लागते. मग म्हणा एक गाणं माझ्यासाठी म्हणा, लग्नाच्या पहिले कसे म्हणत होते, मग असा फरक पडते मग नवरामध्ये. मग बॉयफ्रेंडच बरा राहते तो. मग आता गाणं म्हणून म्हणतो म्हणत नाही.
म्हणतो ना गुबडे, थांब ना थोडीशी, थांब ना थांब ना, आठवतं ते. हा काय? चांद तारे फूल शबनम तुमसे अच्छा कौन है, चांद तारे फूल शबनम तुमसे अच्छा कौन है, कोई रुत हो कोई मौसम तुमसे अच्छा कौन है, चांद तारे फूल शबनम तुमसे अच्छा कौन है, साड़ी में बहुत अच्छी लग रही मेरी बीबी.
मग तुमचं गाणंच लय आवडते हो मला, मस्त गाणं म्हणता बा तुम्ही. बरं झालं, एक तर टॅलेंट आहे तुमच्यामध्ये गाणं म्हणण्याचा. हा माझ्या नवऱ्यामध्ये सांगायचं लागन लोकायले, सांगायचं असलं तर कोणतं टॅलेंट आहे बाई, पण गाणं मस्त म्हणते हे सांगा लागन बाई मला. मग एक नंबर आवडते, कोणाला आवडू का नाही आवडू, तुम्ही गाणं म्हणता ना मला लय आवडते.
हो का रोशनी, मी मस्त गाणं म्हणतो का रोशनी? तुला आवडते का माझ्या गाणं?
हो हो म्हणजे गाणंच तर आवडते मला तुमचं. मग काय तुमच्यामध्ये असं आवडण्यालायक?
काहीच नाही माझ्यामध्ये आवडण्याला. सांगू तुला आता? सांगू का? सांगू का? सांग का?
नाही नाही <laughs> नाही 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 नका सांगू आता, काही सांगू नका. आई आहे
काहीच नाही नोकरी, काहीच नाही.
बाबा तर आहे, आणि तुमची बहीण ते ज्योती, ज्योती ताई तर आहे ना. मग ज्योती ताई माहिती आहे का, पाहतच रे ते टवर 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 टवर
ठीक आहे, वाईट नाही आहे हो रोशनी, वाईट नाही आहे ते, पण ते नाही हेकडी मोठी आहे. हा टवकनच बोलते कोणाला बी, टवकनच बोलते अशी आहे ते. ते मनात काही राहत नाही, एवढी काही हेकड नाही, कपट कपटी नाही आहे ते, पण नाही का अशी हेकडी पण आहे तिला, काही पैशाचा मात जास्त आहे माझ्या बापाच्या, एकटीच आहे का ते. आणि माझ्या बापा जे आहे तिचे सगळे गोष्टी पुरवत गेले माझ्या बाबा आई, म्हणून ती वाली माझ्यासारखीच करते मग अशी आहे, नाही तर तेवढी काही वाईट नाही आहे ते.
म्हणते ना जिकडलं तिकडं होते रक्त बरोबर शेवटी बोललो.
काय म्हणलो काय म्हणलो काय करू राहिली होतं एकटीच बडबड बडबड.
काय नाही काय नाही.
ये मग इकडं, साडीत मस्त दिसून राहिली रोशनी, तू इकडे ये, एक- एक- इकडे ना इकडे ना.
जा म्हणलं ना तुम्हाला इथून, जा लवकर उठा.
गेले काय वा?
काय गेले काय म्हणून राहिली होतो अंजनी बाई, काय म्हणून राहिली?
येऊन राहिली निर्मलाबाईच्या घरचे पाहुणे गेले का म्हणलं सगळे, पोरगी गिरगी जवाई गिवाई. मला तर अं, दिसली नाही बाई पोरगी गिरगी. पोरगी गेली गेली की नाही का हो तिच्यावाल्या सासऱ्याच्या घरी की? आ अं, सासू दिसली होती बाई मला. हा काल बाहेर सासरा सासू बसून होते वट्ट्यावर त्याच्यावाल्या अंगणातल्या, तर गेली गेली नाही का म्हणलं, मला दिसलीच नाही ज्योती.
ज्योती नाही गेली बा अंजनीबाई, ज्योती नाही गेली, ज्योती नाही गेली. आणि निर्मलाबाईच्या घरचे पाहुणे तसे सगळे गेले, फक्त चंदाबाईच्या घरचे आहे, तिचा भाऊ ना भाऊजाई आणि ते भाशी, तेच भाऊ भाऊजाई ते आहे. आता पाहुणसर वाहुणसर नाही करून का द्यायले, आंब्याचा रस गीस करून टाकन, मग काय दहा दहा वेळा बोलायला परवडन का म्हणून मग आता करून टाकन असं वाटते बाई. सकाळी मी ऐकलं होतं बाप्पा चंदाच्या गोष्टीनं आपल्या
निर्मलाबाईच्या घरची. आता चंदाचं घर माझ्या घरासमोरच आहे, तर येता जाता दिसतेच ना मला दरवाज्यातून. तर झाडझूड करताना ऐकत होती बाप्पा, झाडझूड करताना ऐकत होती का ते दिसली निर्मलाबाई म्हणून झाडू घेऊन आलती हो बाहेर ऐकाले. हो गंगा <laughs> ते काय भरोसा नाही बाई. <laughs> बस तू ना बिनफालतू टोमणे मारत जाऊ तू अंते बिनफालतूशी टोमणे मारत जा. मला काय एवढा शौक नाही लोकांच्या गोष्टी ऐकायच्या. हा लोकांच्या गोष्टी ऐकायचं नाही आहे तिले शौक. इकडं तिकडं लावते बी चुगल्या. हा नाही ते लोकांचे चुगल्याही लावते आणि मला शौकच नाही, शौकच नाही करते भाडवांची.
अहो पण अं, ज्योतीन झाली पाहिजे ना, हा तिच्या सासरी झाली पाहिजे ना, भेटून आली पाहिजे सासू सासरेले. नाही गेली नाही बिचारे. हा मला भेटली होती कौसुबुड्डी त्या दिवशी, अं, परवाच्या दिवशी. तर मी म्हणलं का हो तुझी सूनगी आली नाही का, पोरगं सून म्हटलं पाच सहा दिवस झाले लग्नाले, आता तर आली असं ना म्हणलं भेटा गिटाले. ते म्हणे नाही म्हणे पोरगं येते म्हणे, पोरगं येते इकडं झोपते गिपते म्हणते पोरगं, पण सून नाही आली म्हणते. येन म्हणते धीरे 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 येन म्हणे. आता मी तर असंही ऐकलं बाई का तो जतीन जाणार नाही म्हणून आता औरंगाबादली इथंच राहणार आहे म्हणे, इथंच राहणार आहे म्हणे. कौसुबाई सांगे, कौसुबाई जाणार आहे म्हणे, तर इथंच राह नाही जाणार म्हणे, इथंच राहणार म्हणे ते अं, आपला तिचं पोरगं अं, कौशल्य बुढी बुढीचं.
माय बाई हो का हो, चांगली गोष्ट आहे मग. हा चांगली गोष्ट आहे मग. त्यानं दोघांना लई दिवस काढले व. हा ते पोरगं गेलं तेव्हापासून लई दिवस काढले. किती शिकवलं बाई. हा सिव्हिल इंजिनिअरिंग केलं म्हणते त्या पोराले. हा त्यानं कष्ट करू करू लेकराले एवढं मोठं पोराले एवढं मोठं शिकवलं. हा आणि जेव्हा नोकरीवर लागायचा टाईम राहिला आणि त्याचे दिवस चांगले यायचे राहिले तर ह्यावाल्या निर्मलाबाईच्या पोरीसोबत लग्न केलं त्यानं आणि उठूनही पळाला मग. आणि हे विचारे राहिले आणि कर्ज किती काढलं? हा कौशल्याबाईनं कर्ज किती काढलं आपल्या ह्या जतीनच्या शिक्षणासाठी. आता सिव्हिल इंजिनिअरिंग म्हटल्यावर कमी खर्च लागते का? हां तर लय कर्ज काढलं त्यानं आणि अजून फेडतच आहे बिचारे, फेडतच आहे. म्हातारे मायबाप काय करण हो? हां मग बरोबर आहे ना, इथंच राहिले पाहिजे त्यानं, इथंच राहिले पाहिजे, मायबापाला सांभाळायला पाहिजे, जेवढं उरलं उरलं कर्ज ते फेडायला पाहिजे.
आता काय करतं आणि ते सांग काय करतं, आपण त्याला जबरदस्ती करू शकतो का? आता माय लहान पोरगं आहे बाई, लहान पोरगं आहे, लग्न व्हायचं आहे तोपर्यंत आहे मायाजवळ, लग्न झाल्यावर त्याचंही काय सांगता येते. आता मोठं पोरगं गेलंच ना मायवालं, हा गेलंच ना, हा घनश्याम गेलंच का नाही? मग बायको घेतलं लेकरू त्याचं एक पोरगं, बायको ना ते गेलं यवतमाळले कुठं वापस म्हणून ना येते, फोन करते कधी कधी, मग येतच नाही. पण ते मायवाली सून बरी आहे म्हणा, अं, ते तिचं काही वाद हे नाही, वाद नाही आहे, ते बरी आहे. पण हे माय पोट्टच लय बदमाश आहे घनश्याम. मग आता ही लहान आहे, काय करते काय नाही लग्न झाल्यावर लेकराचं काही सांगता येते का हो? आता ते पोरगं आता लहान आहे, लहान म्हणजे वयाचं आहे म्हणा, पण शिक्षणाचंच आहे ना सध्या, लग्न तर करणार नाही तू एवढ्या लवकर त्याचं.
काय करू एवढ्या लवकर लग्न? काय ते करू मी? हा अजून त्याचं शिक्षणच चालू आहे ना. हा फायनल इयरले आहे ना तो. मग आता इथून अपडाऊन होत नाही म्हणून तिथून पोरासोबत बॅचलरमध्ये राहते ते. मग काय करू एवढ्या लवकर लग्न कर म्हणतं का बिचारे? काही स्वतःच्या पायावर उभं नाही होईन ना, काही नाही ना, लग्न कर म्हणतं. हा स्वतःच्या पायावर उभं करता करता तो नाही एखादी घेऊनच येते पाय तेवाला पोरगं. आलं मला आणि ते तुनं काय म्हणलं ना तर ऐकू आलं चांगल्या तराना. आणि माय पोरगं नाही येत घेऊन पाहिजो. माय दोन्ही लेकरं ना बापाच्या पलीकडे जात नाही म्हटलं. आ ते आम्ही जे पोरगी दाखवू ना त्याच पोरासोबत अं, पोरीसोबत लग्न करणार तो. पाहिजो तू सांगू राहिली तर मोठी. अं, नाही नाही हो, मी ना काहीच नाही म्हटलं, असंच म्हणलं. ते काना जास्तच वाजते वाटते. काय घुमी बाई आहे बाई. आ घुम घुम करते निसती लोकायले आणि म्हणलं तरी म्हणलं नाही म्हणते. हा हिच्या बोलण्यावर काही भरोसा ठेवाच नाही लागत बाई. लय तिनं मला ऐकू आलं. तशीच आहे ते, तशीच आहे, हाती लागूच देत नाही कोणतीच गोष्ट, तशीच आहे. मग अजूनही तिचे हे गेलेच नाही, तशीच आहे. आपली गोष्ट आपण आहोत डोळ्यानं पाहिलेल्या गोष्टीला ते अं, हाती धुलवते तर मग डोळ्यानं पाहिलेल्या गोष्टीला आपल्याला बेवकूफ बनवते ते. मग आपल्याला चको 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 करते. तिला असं वाटते का साऱ्या याच्यात मीच हुशार आहे, पण आपण म्हणतो जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, म्हणून डोक्यावर बसली आपल्या ते.
काय कुठं चालली हो निर्मलाबाई?
अहो, बिचारे अं, जा लागन ना पाहुणचार करायला तर भाजीपाला हे ते आंबे मांबे घेऊन नाही या लागन का हो? हा घेऊन नाही या लागन मग पाहुणचार करायला लागन. उद्या गिद्या करून घेतो म्हणलं आणि मोकळं करून टाकतो. ते रोशनीचे मामा थांबून नाही राहिले मोठ्या मुश्किलनं. सोर रोशनीच्या बाबानं जितपणा केली म्हणते आणि राग फुगले म्हणून थांबले ते तिचे भाऊ जाईन भाऊ आपले चंदाचे, तर करून घेतो म्हणलं. मग मग काय दहा वेळा येणं जाणं येणं जाणं करते, तर करून घेतो म्हटलं त्याले बी चंदाले बी आणि आता ज्योतीच्या अं, सासू सासऱ्याला सांगून देतो.
माय बाई हो का हो, ज्योतीच्या साससासऱ्याला सांगितलं का हो तुनं? अं, निर्मला अं, नाही बरं केलं हो, बरं केलं. मग आता काय करतं, विसरून जातं बाई सगळ्या गोष्टी. हां ते पोराचे मायबाप होय किती काही नाही म्हणलं तर तू गेलती का होय बोलवाले?
हो ना बाई गेली होती ना, जाऊ नाही तर का जा लागन ना. आणि ज्योतीले पाठवा लागन. आज ह्याचं बाई जात नाही म्हणते औरंगाबादले, तर इथंच राहतो म्हणते माय बापाजवळ, तर मग पाठवून द्या लागन ना आता. हा आणि तिले आंबा आंबे आंब्याचा रस गीस ते बी तिचंही होऊन जाते. तिच्या सासू सासऱ्याला बोलवतो आणि देतो पाठवून बापा. हा आणि पाहत बसून मग ते पोटी चांगली राहिली पाहिजे म्हणजे झाले चांगले आहे हो ते. तिचे सासू सासरे बरे आहे.
नाही व चांगले आहे चांगले आहे, लय मस्त आहे. सांगत होती ते कौशल्याबाई सांगत होती, माय पोरगा आलं म्हणे, सून येईन म्हणे, पण असं नाही म्हणलं का आईली नाही बाई का असं नाही बाई का तसं नाही बाई, काही नाही म्हटलं तिनं. फक्त पोरगा आलं होतं म्हणे दोन तीन दिवस आणि झोपाली येते म्हणे इकडं, आणि ते म्हणे ज्योती बी येन म्हणे, येन म्हणे ते बी आता नवीन नवीन आहे तर माय बापाच्या घरी राहायला नाही का म्हणे, ते किती दिवसाबाद भेटली अशी म्हणे बाई माझ्याजवळ. पण तिने चुगल्या नाही केल्या, चुगल्या काढी काहीच नाही केलं बाई तिनं. हा निर्मलाबाई अं, कौशल्याबाई लई चांगली आहे, चांगली बाई आहे ते.
हो ना हो ना, म्हणून तर म्हणून पाठवतो बाई. बरं झालं पोरगी बी राहते डोळ्यासमोर, जाऊ दे तिकडं. आणि काय ते औरंगाबादले इथंच बरं आहे, जाऊ दे. आणि त्या जवळचं काम चालते म्हणते ना, कॅम्प्युटरवर इथूनही होऊन राहिला म्हणते, मग तर बरंच बरं आहे. मग जाऊ दे ना, करते म्हणते इथून तर होते ना मग त्याचं.
तू कुठं चालली तर? तू कुठं चालली वा निर्मलाबाई? दोघे बहिणी कुठं चालले तुम्ही? आम्ही चाललो मार्केटमध्ये. चालता काय तू? हा तुला काही घ्यायची असेल ना साडी गुडी, पैसे दिले असेल ना नवऱ्याने ते आल्या, आता तुम्ही पैसे आणूनच देत असेल नवरा नाही? चल ना मग आमच्यासोबत घ्यायला चल, मार्केटमध्ये चाललो आम्ही आपल्या सिटीमध्ये. हां चल ना. त्यासोबत कोण बोललं वा बबिता? त्यासोबत कोण बोललं? ह्याकडे बोलून राहिली तईची तर. हां त्यासोबत बोलली का मी? आणि माया पैसे माझ्याजवळ माया नवरा पैसे आणून देते, माझ्याजवळ नाही देत तर कोई लोकांच्या बायकोजवळ देन का सांगू राहिली.
तू तरी काय बोलत असतो तिच्यासोबत बिनकामाची, तुला माहित तर नाही, माहित नाही का ते बाई कशी आहे तर बाहेर तोंडी. हा हो बबिते, चल जाऊ दे.
हो चाल चाल चाल, येणं झालं पाहिजे लवकर, चाल बरं.
आपण तो बबिता ती पोरगी वा, पोरगीले पोरीले नाही नेत का सोबत पिंकीले?
नाही ना हो, तिले ठेवलं, तिला ठेवलं रोशनी जवळ. रोशनी पाहतो म्हणे मी, रोशनी सूरज आहे घरी, ज्योती आहे ना, ज्योती आहे, भाऊजी आहे, पाहते राहते त्याच्यासोबत, एवढं काही नाही.
काही विसरलं विसरलं तर नाही बा आपण? हा बबिता, काही विसरलं विसरलं तर नाही? हा
नाही हो बाई, सगळं घेतलं आठवणीनं, मी आहो ना म्हणून तर आली त्यासोबत, सगळं घेतलं, सगळंच घेतलं, आंबे घेतले, बाकीचं हे घेतलं, अं, भाजीपाला सगळं सगळं घेतलं. मी ना लिस्टच बनवली होती ना.
हो, मी म्हटलं त्याला अहिरगीर करा लागन ना. हा दोघाही नवरा बायकोले आपल्या घरचा, अं, मायावाल्या घरचा अहिर नाही करा लागून का त्याले, आपल्या रोशनीच्या मामाले आणि मामीले.
आता तुला ऐराले आलेच असन ना कपडे, त्याच्यातली एखादी चांगली पाहून देऊन देजो. ऐराले आलेच असन ना मग त्याच्यातले देऊन देजो ना, नाही तर माझ्याजवळ आहे साड्या, दोन तीन साड्या कोऱ्या कोऱ्या, त्यातली चांगल्या चांगल्या साड्या, तर त्यातली आणून देईन मी, तर एखादी ते देऊन देजो.
नाही हो, मी म्हणलं एखादी नवीनच साडी घेऊन घेऊ ग बा. हा अं, आपल्या रोशनीच्या मामीले नवीन साडी घेऊन घेऊ. रोशनीसाठी काढल्या आहे मी त्याच्यातल्या दोन तीन साड्या घालायला रोशनीले घरी. आणि ते म्हणते आता मी ड्रेसच घालत जाईन अशा ह्याच्यात, माझ्याकडून साडी सांभाळणं होत नाही म्हणते रोशनी, तर तिले घालू देतो जे मग आहे ते घालते. ते तर साड्या काही काढून ठेवल्या, पण मग ते काही काय जास्त घालत नाही म्हणते, तर मग आहे घरी घरी म्हणा, पण मग मला बरं वाटून नाही राहिलं द्याले त्याच्यातल्या.
कशी आहे हो बाई तू? आ मग काय तिला किती, तिच्या मामीला कोणती साडी घेतो मग? पाच सहा हजाराची साडी घेतो काय तू?
थांब बाबा, हे बॅग ठेवू दे मला खाली थोडीशी. अ, पाच सहा हजाराची साडी नाही म्हणलं मी ना, पण निदान अं, चार पाचशे रुपयाची तर घ्यावं लागेल ना.
अ, तू कानी माझ्याजवळ आहे दोन तीन चांगल्या चांगल्या साड्या आहे माझ्याजवळ, तू त्यातली घेजो नाही एखादी. आ ऐरातले राहू दे साड्या, ऐरातल्या ऐरातल्या कुठं ने न्याले कामी पडते तर मला देजो मग, कुठं न्यायचं गी लग्न गिग्नात लग्न येवात गी काम पडलं तर मी त्याजवळच्या तशा नेतोच ना. तर आता माझ्याजवळ चांगल्या चांगल्या साड्या आहे, मी घेतल्या, हा दिवाळीला याच्या हिच्या बापाने घेऊन दिली होती आणि वाढदिवसाला घेऊन दिली होती चांगलं नवीन. पण मी ना काही त्याच्यातला ब्लाऊज गिऊज शिवला नाही, काही नाही, पिको फॉलही केली नाही. करीन करीन केलं ना राहिलं तसंच. हा शिलाई लय महाग झाली ना आता. तर मी म्हणलं टाकीन टाकीन टाकीन. आ, तर चांगला ब्लाऊजवाली अं, ती होती एक आपली ते शकुनीबाई, हे हे काय नाव आहे का बाई तिचं, शशिकला, शशिकला म्हणे बाप्पा तिला शशिकला. तर ते चालली गेली बाहेर गावी. ते आता काही येत नाही म्हणते, तीच जवळ ते चांगले ब्लाऊज शिवे. तर मग राहून गेलं माय. आता इकडंच टाकीन म्हटलं ह्या शिटीतच आणून, तर राहिली. तर ते साडी आहे बा म्हटलं, दोन तीन साड्या आहे माझ्याजवळ, त्याच्यातली एखादी पाहून घे ना. मी आ, तू ये जो संध्याकाळी माझ्या घरी आणि मग त्याच्यातली एखादी साडी पाहिजे घेऊन जाजो. हो बाई, जमन का? पाय बा, तुझे पैसे वाचले पाहिजे म्हणलं म्हणून मा ते माझ्याजवळ साड्या आहे पडून.
एक काम कर ना, अं, माय पाय पाच सहाशे रुपयाची साडी तशी मी घेऊनच राहिली, मग तू त्याजवळची साडी दे मग. हां, अन तिला मामीला शोभन ना असा कलर असं ना, त्या दोन तीन साड्या तुम्ही येईन संध्याकाळी पाहिले आणि तेच पाच सहाशे रुपये तू घेऊन घेतो.
दे मला, मला हे कामी आहे, दे दे.
राहिली बदमाश, देस म्हणते अजून.
<laughs> मग काय म्हणू आता, तूच देऊन राहिली तर मग काय म्हणू, <laughs> मग काय म्हणू मग मी बाई? अहो चाल ना बाई, लय ऊन लागून राहिली, चाल ना व.
अ, तुला ऊनच झोमते निसती. चाल चाल घरी, ऑटोही भेटला पाहिजे. चाल बरं चाल. लय भारी झालं ना हो पण. हा बबिता, एक काम करतो, थांब, ऑटोवाल्याला म्हणतो का बा घरपर्यंत नेऊन दे, हाय का नाही? आणि दो दहा वीस तीस रुपये जास्त घेईन तो, पण येले तर नाही होईन आपल्याला. हे किती बा माझ्या हात तास हात दुखून गेला सारा.
त्यात तू या माय दुखून गेला ना बिचारे, मग किती हात दुखून गेला. जाऊ दे, आपण ॲटोच करून स्पेशल घरपर्यंत नेऊन दे म्हणा त्याले, दहा वीस रुपये देऊन देजो आता जास्त. चाल आता, ऊनही लय झाली, अजून ॲटो स्टॉपपर्यंत जा, एवढं मोठं टंग टंग न्या. जाऊ दे हो, इकडंच बोलाव ॲटोले, नाही तर मग सूरजले फोन कर, त्याच्या ओळखीचे आहेच ॲटो, तर एखाद्याले फोन करन.
हा तसंही जमते, तसंही जमते. हो ठीक आहे, थांब मग.